Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतपाटील यांच्यावर शाई फेकणाऱ्या भीमसैनिकांचा जामीन मंजूर होऊन तो सुटल्यानंतर पिंपरी चिंचवड येथील सर्व भीमसैनिकांनी जोशपूर्ण वातावरणात त्याची मिरवणूक काढून जल्लोष साजरा केला.
तुम्हें बनाया, संविधान लिखाया, पानी पिलाया, मुझे बढ़ाया, तुझे पढ़ाया, तुझे बढ़ाया, संविधान बनाया, जगह जगह।
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.